हॅलो सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपल्या ट्रिपचा आठवा दिवस आहे. आज आपण बडोदा पॅलेस आणि कुबेर भंडारी मंदिर पाहणार आहोत. काल रात्रीच आम्ही सालंगपूरहून बडोद्याला आलो होतो मुक्कामासाठी. आम्ही पॅलेसच्या जवळच रूम घेतली होती. हे आहे रूम, श्री पशुपती रॉयल या हॉटेलमध्ये आम्ही रूम घेतली होती. रूम खूप छान होती. तिथेच आम्ही जवळच्या हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून रात्री लवकर झोपलो आम्ही आणि सकाळी सकाळी लवकरच आवरून आम्ही पॅलेस पाहण्यासाठी गेलो. पॅलेस पाहिला, तिथे आजूबाजूला फोटो वगैरे काढले आणि तिथेही आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतील काही शूट करता नाही आलं. त्यामुळे बाहेरूनच शूट करून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. खूप मोठं आहे हे पॅलेस आणि खूप सुंदरही आहे. इथे आम्ही फोटोशूट वगैरे करून पुन्हा पुढच्या प्रवासासाठी निघालो. आता आम्ही कुबेर भंडारी मंदिरासाठी निघालेलो आहोत. बडोद्यापासून हे मंदिर जवळ होतं. हे पहा, हे आहे मंदिराचं मेन गेट. मंदिराचाही एकूण परिसर खूप मोठा आहे. दुपारच्या वेळेस आल्यामुळे आम्हाला इथे जास्त गर्दी नाही लागली, त्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं आणि दर्शन वगैरे घेऊन इथेच जेवणाची सोय होती. आम्ही इथेच जेवण केलं. जेवण करून आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासासाठी निघालो. आता आम्ही नॉनस्टॉप सापुतारा येथे जाणार होतो, कारण पुण्याला येणे शक्य नव्हतं एवढ्या लांबून. त्यामुळे आज आम्ही सापुतारा येथे मुक्काम करणार होतो. सापुताऱ्याच्या लेक व्ह्यू रेस्टॉरंट आम्ही मध्ये रात्रीचं जेवण केलं आणि इथेच मुक्काम केला. आणि आज आपण आपल्या ट्रिपचा इथेच एंड करत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.